मी जपानला असल्यामुळे मला खरं तर फार पटकन असा वेळ मिळाला नाही व्हिडिओ बनवायला, त्यामुळे जसा वेळ मिळेल तसा आपल्या पुढे हा व्हिडिओ सादर करत आहे. मागच्या भागामध्ये आपण ग्रहण आहे का, होळी कशी साजरी करायची, रंगपंचमी कधी करायची, पौर्णिमेचा उपवास कधी करायचा, सत्यनारायणाची पूजा कशी करायची ती आपण माहिती पाहिलेली आहे. आजच्या भागामध्ये, आताच्या या भागामध्ये आपण होळीचं पौराणिक महत्व, वैज्ञानिक महत्व आणि ही होळी साजरी करण्याचा निसर्गावर काय परिणाम होणार आहे याची अत्यंत जबरदस्त माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर बोंबा मारल्या जातात होळीच्या दिवशी, त्या देखील का मारायच्या त्याची देखील माहिती पाहणार आहोत. परंतु हे पाहण्याआधी आनंद पिंपळकर Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं युट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायचं. फाल्गुन पौर्णिमेचं नाव हुताशनी पौर्णिमा असं आहे. हुताशनी म्हणजे अग्नीला म्हटलं गेलेलं आहे की ज्या दिवशी तो प्रज्वलित केला जातो या दिवशी प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळच्या वेळेत अग्नी पेटवला जातो. हिरण्यकश्यपूच्या बहिणीला होलिकेला अग्नी जाळू शकणार नाही असा वर होता आणि म्हणून जो प्रल्हाद होता त्याचा नायनाट करण्यासाठी हिरण्यकश्यपून त्याला मांडीवर घेऊन बस आणि स्वतःला पेटून घे असं म्हटलं, कारण असं झालं तर प्रल्हाद मरेल आणि ती जिवंत राहील. अर्थात तो विष्णू भक्त असल्यामुळे प्रल्हादाने नारायणाचं स्मरण केलं आणि झालं उलट, तो वाचला आणि होलिका मरण पावली. ही घटना फाल्गुन पौर्णिमेला घडली म्हणून या दिवशी सगळीकडे होळ्या पेटून आनंद व्यक्त करतात. तसंच या दिवशी भगवान शिवशंकरांनी मदनाला जाळलं, मदनाला जाळलं, तोही दिवस हाच होता. मदन दहनाच्या आठवणीसाठी म्हणून सुद्धा होळी पेटवतात. आता होळीला बऱ्याच ठिकाणी बोंबा मारल्या जातात उलटा हात करून अशा पद्धतीने. ह्या बोंबा जनरली कोणी मेलं तरच मारलं जातात, मात्र वर्षातून एकदा कोणीही लहानांपासून थोरापर्यंत बोंबा मारू शकतो, ते पण होळीच्या समोर. त्याला कारण असं आहे की एक डुंडा नावाची राक्षसी होती, ती लहान मुलांना त्रास देत असे. तिला खूप प्रयत्न केला परंतु ते निष्फळ ठरले. तेव्हा लोकांनी तिच्या नावाने सगळ्यांनी एकत्र मिळून मोठ्या आवाजात बोंबा मारल्या आणि तेव्हा ती निघून गेली. थोडक्यात काय <clears throat> तर वाईट गोष्टींच्या विरोधात बोंबा मारण्यासाठीचा हा दिवस आहे. एरवी मात्र बोंबा मारायच्या नाहीयेत. थोडक्यात काय तर मनातला भडास जो असतो तो बोंब मारून बाहेर काढणं हा यामागचा हेतू आहे. आता होळी याच काळात का करायची आणि त्याचं वैज्ञानिक महत्व काय पाहूयात. या काळात विषुववृत्तावर सूर्य होतो, तो एकवीस मार्च रोजी, याच्या जवळपासच हा होळीचा सण येतो. उष्णता वाढीला लागलेलीच आहे, तुम्हाला सांगायला नको. होळी ज्यावेळेस आपण जमिनीवर लावतो, ठिकठिकाणी जमिनीवरती ती लावल्यानंतर जमीन तापते, जमिनीलगतचा थर तापतो. यावेळेस होळी लावल्याने उष्णता वाढते, म्हणजे कमी दाबाचा पट्टा तयार होतो आणि पाऊस चांगला पडतो. यामागे देखील हे विज्ञान आहे. त्यामुळं होळीमध्ये शक्यतो कचरा आणि घाण जाळू नये, त्याच्याऐवजी गाईच्या शेणाच्या गौऱ्या, सुकलेल्या एरंडाची फांदी, हवन सामग्री, सात किंवा पाच झाडांच्या काड्या, वृक्षांच्या काड्या, सुकलेलं वाटी खोबरं, लवंग, वेलदोडा, नारळ आणि तूप तिला अर्पण करावं. छोटा पुरणाच्या पोळीचा नैवेद्य आपण तिला अर्पण करू शकता. मग होळीभोवती पाण्याची तीन प्रदक्षिणा किंवा एक प्रदक्षिणा मारून बोंब मारायची आहे.
देवालयासमोर किंवा मोकळ्या मैदानामध्ये शक्यतो ही होळी लावावी. होळी लावल्यानंतर पालथ्या हाताने बोंब मारतात, त्याचं कारण तुम्हाला सांगितलंय की यामुळे मनातल्या ज्या वाईट भावना असतात आपल्या त्या मोकळ्या होतात आणि शांत होतात. त्याचबरोबर लाकूड आणि शेणाच्या गवऱ्यांच्या ज्वलनाने जो वायू तयार होतो तो वनस्पतींना उपयुक्त असतो. आता थोड्याच दिवसात चैत्र पालवी फुटणार आहे, त्यांना हा वायू नक्की उपयुक्त ठरतो. झाडांच्या पालवीतनं, झाडांच्या निर्माणाने ऑक्सिजनची निर्मिती मोठ्या प्रमाणात होते. त्यामुळे मला वाटतं की निसर्गाशी समतोल साधणारा असा हा होळीचा सण आहे. याचं पौराणिक वैज्ञानिक महत्व तुम्हाला कळलं असेल आणि आवडलं असेल तर निश्चितच हा व्हिडिओ जास्तीत जास्त फॉरवर्ड करा. होळीत करायचे उपाय कोणते आहेत ते मी पूर्वी देखील टाकलेले आहेत, ते तुम्ही पाहिजे तर मी पुन्हा ते कॉपी करून पुन्हा तुमच्यासाठी भाग तीन अशा स्वरूपाने टाकतो, तुम्ही जरूर पहा. शंभो शिवा हे आपलं शिवशंकराचं भक्तिपर गीत मी आपल्या युट्यूब चॅनलवर टाकलेलं आहे. त्याचा शेवट भयंकर विस्मयकारक आहे, ही सत्य घटना आहे. शेवट शेवट जर तुम्ही बघितलं नाही तर तुम्हाला कळणार नाही. शेवटपर्यंत गाणं बघा आणि आश्चर्यकारक असा शेवट पाहून थक्क होऊन जाल. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात होळीच्या उपायासह. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.